लग्नाला अडतीस वर्ष झाले माझे राणी ग, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग, पालवी नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
जवानी पालवी जवानी
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग, पालवी वाणी.
अगे चल ग जगे चल ग जगे
जेजुरीला जाऊ,
चल ग जगे चल ग जगे
जेजुरीला जाऊ,
नाही पाहिला मी
मी जवानी पालवी जवानी,
नाही पाहिला
जेजुरीचा वाणी ग, पालवी जवानी, मी जेजुरीचा वाणी
नाही पाहिला ग पालवी जवानी.
ए राणे, काय सांगायचं तुला, अडतीस वर्ष झाले माझ्या लग्नाला आणि तू कधी जेजुरीला आलीच नाही माझ्या संग.
हा.
घरात देवारा सजविला मी हौसान, पोटी माझा मुलगा हे मल्हारीच्या नवसा.
हो पोटी माझा मुलगा आहे मल्हारीच्या नवसाना, आहे मल्हारीच्या नवसाना.
पोटी माझा मुलगा घरात देवारा सजविला मी हौसान, पोटी माझा मुलगा हे मल्हारीच्या नवसा.
पोटी माझा मुलगा आहे मल्हारीच्या नवसाना, आहे मल्हारीच्या नवसाना.
पोटी माझा मुलगा
कशाच कमी नाही
नाही केलं मल्हारीना,
कशाच कमी
नाही केलं मल्हारीना.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
पालवी जवानी
पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
पालवी जवानी
पाहिला मी जेजुरीचा वाणी ग, पालवी जवानी.
हे चल ग जगे चल ग जगे जेजुरीला जाऊ, चल ग जगे चल ग जगे जेजुरीला जाऊ. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग, पालवी जवानी.
यात्रा सोमोतीची भरते किती घनदाट, म्हणतात लोक नवलाख पायरी घाट.
म्हणतात लोक नवलाख पायरी घाट, म्हणतात लोक नवलाख पायरी घाट.
यात्रा सोमोतीची भरते किती घनदाट, म्हणतात लोक नवलाख पायरी घाट.
म्हणतात लोक नवलाख पायरी घाट, म्हणतात लोक नवलाख पायरी घाट.
जाऊ जोडीने पायऱ्या
घेऊ की चढोनी,
जाऊ जोडीने पायऱ्या
घेऊ की चढोनी. हा
पाहिला मी जेजुरीचा वाणी,
पालवी जवानी,
पाहिला मी जेजुरीचा वाणी,
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
चल ग सखे चल ग सखे जेजुरीला जाऊ. हो चल ग सखे चल ग सखे
जेजुरीला जाऊ.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
राणी तू शोभून दिसती देवी आणि साडीत, चला जाऊ सध्या दोघं कुलदेवीच्या गाडी.
हो चला जाऊ दोघं सचिन कुलदेवीच्या गाडीत, चला जाऊ दोघं सचिन कुलदेवीच्या गाडीत.
राणी तू शोभून दिसती देवयानी साडीत, चल जाऊ दोघं सचिन कुलदीपच्या गाडीत.
चला जाऊ दोघं सचिन कुलदेवीच्या गाडीत, चला जाऊ दोघं सचिन कुलदेवीच्या गाडीत.
अक्षय दिगंबर आले की जोडीना, अक्षय दिगंबर आले की जोडीना. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
चल ग सखे चल ग सखे जेजुरीला जाऊ, चल ग सखे चल ग सखे जेजुरीला जाऊ. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
लग्नाला बारा वर्षे झाले माझे राणी ग. हो हो हो. लग्नाला बारा वर्षे झाले माझे राणी ग, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवीचा वाणी.
म्हणून आणि
हा
ते भांडण चव्हाट्यावर आलं.
बरं.
भांडत भांडत चव्हाट्यावर आले.
हा.
मग त्या भांडणाची तऱ्हा काय झाली?
काय बरं?
बघा, सगळ्या गावाने ते भांडण कसं पाहिलं. हं. हा, अरे सासू सुनाचं भांडण तुम्ही ऐकना त्या बायाजिया, ऐकना त्या बायाजिया. खाली वरती गोदडी घेऊन,
हा हा
हे! खाली वरती गोदडी घेऊन झोपली ना रंबा बायाजी, हो, हो, झोपली ना रंबा बायाजी. सासू म्हणे पोराची, हा सासू म्हणे पोराची तू का न्यारी घेऊन जाय
न्यारी घेऊन जाये,
न्यारी घेऊन जाय
न्यारी घेऊन जाये.
कालाच्या धरून हे कालाच्या धरून माझं डोकं उठलं बाया,
हा डोकं उठलं बाये,
हो हो डोकं उठलं बाया.
हा डोकं उठलं बाये.
म्हणून तो मुलगा कामासाठी रानामध्ये चालला आणि तो आईला येऊन काय म्हणतोय,
हे आयो, हे आई, अगं काय करते घरात, काय करते घरामध्ये? आणि तुझी साडी काय झाली काय साडी?
काय झालं? माई साडी ती काय माहिती का, गरमाटाचे दिवस आहे.
बर.
मी दिवसा घेते खाऊन, रात्री घालते गाऊन, पडते उतनी तडक.
हा, दिवसभर. अगं साडी नाही सावी, माणसं काय म्हणते, बाळूची आई काय साडी नाही बुवा, काय नाही.
काय म्हणते?
हा साडी नाही, साडी नाही, हे माणसं काय म्हणतील?
आणि दे नेसून मग काय करतो आता?
आणि तुला काय नेसता येत नाही का?
नाही तसं नाही,
आवरा
हा
मला गाऊनची सवय ना, दे नेसून मग तू.
हा, इकडे साडी नेसून देतो तुला.
काय येडं नको करू बाळ्या.
त्यांना कोर्स केलेला आहे बाबा, ते साडी नेसायचा आहे का?
काय चा बाळ्या
हो, साडी नेसावर.
आवरा लयच ऑटोमॅटिक साडी बी का? अरे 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 ही तुझी म्हातारी का?
हा म्हातारी आपली
वा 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 वा, तिला कुंकू बिंकू लाव ना जरा, का गेलाय तिचा नवरा कुठं आहे का?
आहे का? आहे
लाव कुंकू पटकन, मोठं लाव, कपाळ भरलं पाहिजे. पूर्वी जुन्या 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 बाया कुंकू कसलं इथं कपाळ भरून.
भाऊ बाळू बाद झाला, तू काय लखाय नाही सजू राहिला.
हा
आयो आई, मी ना रानात चाललो.
आओ हा
बरं ते मी रानात जातो आणि ते भाकर घेऊन कोण येईन मग माई?
बर, भाकर घेऊन का येईन ना.
हा कोण?
हा तो म्हातार
पाय आता म्हातारा माणूस रानामध्ये येणार, पडणार, ठोकर लागणार, जाईन घेऊन निघून लोक माग कुठं ते आई.
कोता ते.
नको नको दादा नको पाठवू.
मग एक काम करते, हा तो भावाला पाठवते.
काय पाय आता ते कॉलेज कुमार रानामध्ये येणार, पोरं काय म्हणती, पाय बा कॉलेज कुमार मोठ्या भावाची भाकर घेऊन चालला, माग लोक कुठं ते आई.
हा काय म्हणते? हा
होता त्या.
हा.
मग एक काम करते, मीच येते ना.
तू काय देती मात्र माणूस आता घरामध्ये काम धंदा तो आहे, तो शिवाय कोण करणार आहे?
हा.
तू नको येऊ, माग लोक कुठं त्या.
मग ते लोक लयच कुतायला लागले हो.
तू येऊच नको.
मग एक काम करते, तो बायकोला पाठवून देते.
काय? काय म्हणली?
तो बायकोला.
ते पाय गाड्या मग तू.
आता नाही कुत्ती का लोक?
कसे वल्ली काठी चोपल्यान चोपून जाईल.
चांगलं काट्या चुकीत तुम्ही.
नाही नाही आयो मग तिलाच पाठव बर का.
औ. हा हा.
आयो.
बर बर.
जाऊ का मग?
आणि जाय मग.
आई.
औ.
जाऊ का म्हणलं?
हा, जाय ना.
तिलाच पाठव बर का.
हा हा, तिला पाठी.
सत्कूर भाकर कमी असली तरी चालन, पण तिलाच पाठव म्हणलं.
जे आता रेटणारच नाही तुला.
बर का आयो?
हा हा.
तिला पाठव म्हणलं.
अरे जाय ना भाऊ.
आई.
ओ.
तिलाच पाठव म्हणलं.
फार कोमात जाशील तरी तिला पाठवू.
जाऊ का मग?
जाय.
आयो.
हो.
येऊ का?
करतो जाय बाय. पोरग गेलं रानामध्ये. आता पोराची भाकर घेऊन सुनबाईला पाठवलं पाहिजे. अगं रंभाऊ, अरे रंबा,
छिर.
अरे धन्नक दिवाळी, मी काय मांजर आहे काय? रंभाऊ.
काय म्हणता आत्या?
अगं उठ.
आत्या मला दुखत ना भया.
आज पार दुपारला दिवस आलाय.
आत्या असं लय दुखत भया, अंग सोडून ताप येतो, पोटातल्या पोटात जुलाब चालू आहे.
ओ. हा, पोटातल्या पोटात. उठ लवकर.
आत्या काय सांगू आत्या, माझ्या जीवाला बरं नाही.
ओ. आवा जीवाला बरं नाही.
अरे जीवाला बरं नाही.
हो जीवाला बरं नाही.
अन कालाच्या धरून,
हा.
हा कालाच्या धरून माझ्या जीवाला बरं नाही.
काय का जीवाला बरं नाही,
अरे पोटाला अन्न नाही.
माझ्या पोटाला अन्न नाही.
आत्या काय सांगू बाया, माझ्या जीवाला बरं नाही ना आत्या.
हो. काय झालं?
अंग सोडून ताप येतो, एक जीव जातो आणि एक जीव येतो बाय.
हा, तुला जीव किती असे?
एकच आहे बाया.
मग एक जीव जातो आणि एक जीव येतो म्हणजे काय?
नाही बाया, मा जमणारच नाही. तुम्ही तुमच्या लेकराची भाकर घेऊन जा तुम्ही बाया.
भाकर घेऊन जाय.
नाही बाया, तुम्ही जा तुम्ही जा. आता माझा काय मरण म्हणून भरोसा नाही आता.
जगन म्हणून मानते लोक.
येत ना म्हणलं.
असं का?
हा.
हा, झोप मग.
अरे सासू गेली रानात.
सासू गेली रानात.
चला. हा सासू गेली रानात, मग उठले रंबाबाई.
उठली ना रंभाबाई,
उठली ना रंभा बायाजी,
उठली ना रंभाबाई.
या डब्यातून तीन पावशेर गुरं काढला बायाजी, तिनं गुळ काढला बाया,
गुळ काढला बाये, हा गुळ काढला बाये. डबा आहे का तो?
काढला बायाजी, तिनं घर काढला बायाजी.
हा घर काढला बाये, तिना घर काढला बाये.
या बरणीतून तीन पळ्या
पाळ्याला खरं पाळ्याला खरं पाळ्याला माझ्या हरी राम रामना. या पाळीतून तीन पाळ्या तूप काढला बाये, तूप काढला बाये, हो तूप काढला बाये.
पकडला बाया. चुलीवरती आदन ठेवून, चुलीवरती आदन ठेवून शिरा बनवला बायाजी,
हा शिरा बनवला बाये,
तिनं शिरा बनवला बायाजी.
तिना शिरा बनवला बाये.
अवतली भोवतली पाऊसनी, हा अवतली भोवतली पाऊसनी खाल्ला ना गाय गायाजी, तिनं खाल्ला ना गाय गायाजी.
खालन गाय गाय, शिरा खालन गाय गाय.
या तांब्यानं दोन तांब्या,
या तांब्याना दोन तांबे,
हा या तांब्यानं दोन तांबे पाणी प्याली बायाजी,
हो पाणी पेली बाये,
आर्य पिली रंभा बायाजी.
पेली रंभा बाये.
खाली वरती गोदडी घेऊन, ती गोदडी घेऊन झोपली ना रंभा बायाजी, आर्य झोपली ना रंभा बायाजी.
हा झोपली रंभा बाये, झोपली रंभा बाये.
हो, इकडे तो दोन दुपारचे बारा वाजून गेले, तो बाळू वाट पाहतो जेवणासाठी आणि काय म्हणतोय.
बारा वाजून गेले तरी बायको येईना अजून. आईला म्हणलं तिला रानात पाठव म्हणलं, बारा वाजून गेले अजून येईना ती.
अरे जेवाय टाइम झाला.
हा मग रे.
भाऊ, अरे जेवायचा टाइम झाला, जेवाय.
हा
ए बा, भूक लागली भाऊ, बाळू चाल जेवायला.
अरे भुका लागल्या का?
मग
अरे बाज बारा वाजले का?
मग बारा वाजून गेले ना.
असं ना, ते काय माहिती का, ते तुमची भावजई रानात येणार आहे आज.
मग हा.
वहिनी येणार आहे काय?
हा काय रे?
अरे बरं झालं दादा, तो सांगितलं वहिनी येणार आहे म्हणून.
बर.
तो एक तर लग्नाला बोलावलं नाही आणि लग्न झाल्यापासून तू बायकोच पाहिली नाही आम्ही.
हा नाही.
तेव्हा आज रानात येणार आहे ना, वहिनीला पाय पाहावं लागेल मग.
हा तुम्हाला आजच टाइम भेटला पाहिजे.
आणि मग.
चार वर्ष झाले तसं.